डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी अभिवादन करतो. मंचावर सर्व उपस्थित आमचे जिल्हा परिषदेचे पाटील साहेब, आपले बी डी ओ पाटील साहेब, सरपंच मॅडम आणि इतर उपस्थित मान्यवर. म्हणजे मला खूप आनंद होतो या गावात आल्यावर आणि हे सगळं बघून. आता ही जी मुलं बसलीत, तसंच मी झेडपीच्या शाळेतच शिकलेलो, असा कार्यक्रम असला की मी पण असंच बसलेलो असायचो. तर म्हणजे मुद्दा हा आहे की आपली झेडपीची मुलं किंवा आपली एक ग्रामपंचायतीच्या ज्या एजन्सीज आहेत, अंगणवाडी असतील, झेडपीचा असेल, ही म्हणायचा मुद्दा आहे की कुठेच कमी नाहीये. आणि जर जसा सोमपूरमध्ये ग्रामस्थांचा सपोर्ट आहे तसा जर प्रत्येक गावात सपोर्ट भेटला तर आपण कुठेच कमी पडणार नाही. इथलीच मुलं उद्या तुम्हाला परत अधिकारी झालेले झेडपीची वगैरे दिसतील. आम्ही आता अंगणवाडी पण बघून आलो, म्हणजे फार सुंदर अंगणवाडी आहे तुमची. म्हणजे ज्या सुपरवायझर आणि ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्यांनी ज्या संकल्पना राबवल्यात, आत्ताच आमचं व्हिडिओ साहेबांशी बोलणं झालं की ह्या संकल्पना मला जिल्ह्यात कशा नेता येतील. आता मी तिकडं इथं जाऊन घरी जाऊन त्याचा विचार करणार की जिल्ह्यात कसं या अंगणवाडीतली ज्या कन्सेप्ट आहेत त्या राबवता येतील. त्यासोबत जेव्हा आम्ही ठरवलं पहिल्यांदा की आपल्याकडे बरेच लोक असतात जे स्पर्धा परीक्षेची तयारी करतात, तर त्यांच्यासाठी लायब्ररी करायची, तर कसं मॉडेल असावं, तर मग आम्ही असं ठरवलं की ग्रामपंचायत याच्यात ग्रामपंचायतीलाच लीड द्यावं, ग्रामपंचायत पूर्ण सगळं करेल आणि काही सपोर्ट लागला तर झेडपी देईल. म्हणून आम्ही प्रत्येक गावाला एक एक लाख रुपये ठेवले. तेव्हा आमचे पाटील साहेब म्हणले की आमच्या गावची जबाबदारी मी घेतो, आमचं गाव खूप ऍक्टिव्ह आहे आणि झेडपीचा एक रुपयाही न घेता आम्ही लायब्ररी उभी करून दाखवतो. तेव्हा मी त्यांना म्हटलं की जर तुम्ही तशी लायब्ररी उभी करून दाखवली तर जिल्ह्यात आम्ही पाचशे लायब्ररी उभ्या करतोय, तर पहिलं उद्घाटनाला मी तुमच्या गावात येईल. तर आणि मी दिलेला आता असा शब्द पूर्ण केलेला आहे. आणि ग्रामस्थांना खूप खूप शुभेच्छा की त्यांनी एवढ्या एवढ्या कमी वेळात, म्हणजे पंधरा दिवस पण नसतील झाले आम्हाला हे सगळं एक्झिक्यूट करून, अजून काही ठिकाणी आमच्या सुरुवात पण व्हायची, तेवढ्यात तुम्ही ग्रामस्थ मंडळाने एवढा सपोर्ट करून, गावातले बाकीचे लोक आहेत त्यांनी सपोर्ट करून ही लायब्ररी उभी केली. याबद्दल सर्वांचे मी स्वतः झेडपी कडून तुमचे धन्यवाद म्हणतो. आणि आता याच्यातून आता पुढचं आपलं टार्गेट असलं पाहिजे की आपल्या लायब्ररीला जेवढा मुलांना सपोर्ट पाहिजे तेवढा देणं, जे काही ग्रामपंचायत असेल, पाणी असेल, शौचालय असेल, वीज असेल, त्यांना एक चांगलं वातावरण निर्माण देणं. आणि पुढच्या वेळेस जेव्हा या लायब्ररीतून कोणी पास होईल तेव्हा त्याचा सत्कार करायला मी येईल, असा मी शब्द देतो आणि माझं बोलणं थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.